अ, स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज पुणे. आणि आता आपण आहोत त्रिमूर्ती चौकात. आपण अ, नवरात्रीमध्ये प्रत्येक देवीचं दर्शन घेत आहोत. आज दुसरी देवी आहे. अ, थोडंसं चालायला लागेल मित्र. आपण चालता चालता बोलूया आणि तिथे पोहोचल्यावर आपल्याला देवीचं दर्शन होणार आहे. खूप सुंदर अ, मंदिर आहे. <coughs> हा ग- गजबजलेला भाग आहे. कात्रज भारती विद्यापीठ पुणे हे P I C T college आहे. आणि आता सकाळचे साडेनऊ वाजत आलेले आहेत. आता आपण चाललेलो आहोत. चालता चालता आपला लाईव्ह चालता बोलता लाईव्ह असतो. आता आपण अ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता दी, जय माता दी. स्वागतम सुस्वागतम. अ, आता आपण चाललो आहोत देवीच्या दर्शनाला आणि आता आपण सच्चाई माताचं देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण अ, माझ्या घराजवळ अगदी मंदिर आहे, अ, तुळजाभवानी मंदिर आहे. आणि आज आज आपण दुपारी पण जाणार आहोत. पद्मावती माता मंदिर आहे पुण्यामध्ये, चतुर्शृंगी आहे, तांबडे जोगेश्वरी आहे. सगळ्या देवीचं दर्शन ये- येत्या दोन दिवसात आपण अ, आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या घडवणार आहोत. आता आपण चालत आहोत आणि थोडंसं अंतर आहे माझ्या घरापासून. गाडीवर लाईव्ह घेता येत नाही. आमच्याकडे पुण्यामध्ये टू व्हीलर भरपूर आहेत. मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्र. आपण आता अ, भवानी माता मंदिर अ, नवरात्र उत्सव अ, इथे मंदिर आहे, अ, जवळच आलेलं आहे मंदिर. या मंदिर मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. अ, मग एक महत्त्वाचा फोन आला होता मित्र. आता आपला लाईव्ह डिस्कंटिन्यू होणार नाही, कंटिन्यू चालेल. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. अ, चालता बोलता लाईव्ह आहे मित्र. आपण चालत पण आहोत आणि तुमच्याशी बोलत पण आहोत. भवानी माता मंदिर नवरात्र उत्सव आलेल्या सर्व भक्तांचे सरसे स्वागत. आ हे आता दुसरी देवी आहे. काल आपण सच्चाई माता मंदिर कव्हर केली होती. आपल्याला जवळजवळ दहा देवी, पुण्यामधल्या दहा देवी कव्हर करायच्या आहेत. ही दुसरी देवी आहे. पद्मावती माता आहे, सच्चाई माता आहे, वाघजाई माता आहे, तळजाई माता आहे, नंतर मग तांबडे जोगेश्वरी आहे, चतुर्शृंगी आहे, भवानी माता मंदिर आहे. बघा मित्र, पुण्यामध्ये कसे मंडप टाकलेले आहेत. येथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस फार उत्साह असतो. भारती विद्यापीठ कात्रज पुणेमधून आपण लाईव्ह बोलत आहोत. चॅनलचं नाव आहे Marathi one man show. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा, व्हिजिट करा, कमेंट करा <laughs> व्हिडिओला. आणि चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे.
अ, स्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. बघा आता इथे अ, कसे अ, अ, खण ओटी नारळ सगळंच भरलेलं आहे. स्वागतम बघा मित्र आहे. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. बघ- बघा मित्र, हे खण नारळ ओटीचे असा स्टॉल लागलेला आहे आणि अ, नऊ दिवस अ, स्टॉलवर हे विक्री आमचे दादा करत असतात. आणि हे म आपण इथंच जवळच राहिलं आहे, भारती विद्यापीठमध्ये आपण राहिलं आहे, भारती विहार सोसायटीमध्ये. आणि अगदी माझ्या घराजवळ एक सच्चाई माता मंदिर आहे, त्याला ते काल आपण कव्हर केले आहे. तर आज आपण दुसऱ्या मंदिराला आलेलो आहे. मंदिराचं नाव आहे भवानी माता मंदिर. आज नवरात्रीची पाचवी माळ आहे. स- कलर आहे सफेद. सफेद कलर म्हणजे शुभ्रतेचं प्रतीक आहे. अशी अ, बघा सगळी फॅमिली आमची अ, असे नारळ खण ओटी घेऊन अ, करत आहेत. बघा मित्र, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Marathi one man show. अ, स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सरसे स्वागत आहे. हो मित्र, ही सोसायटी आहे राजमुद्रा सोसायटी. आता आपलं दर्शनाला जाणार आहोत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी छानसं अ, चित्राचं दर्शन देणार आहोत. स्वागतम सुस्वागतम. हो महालक्ष्मी माता, स्वागतम सुस्वागतम. हे भिंतीवर चलचित्र काढलेले आहेत. अगदी रस्त्याच्या कडेला मंदिर आहे. श्री रेणुका देवी माता.